मानव हा आजच्या काळामध्ये देव कोठे आहे हा त्यांना प्रश्न पडतो. त्या बाबतीत थोडासा विचार करावयाचा म्हणजे भगवान हा जो शब्द आहे, हा शब्द पहा, भगवान हे आपले जे पंचतत्व आहेत, या पंचतत्वाचा भगवान या अक्षरामध्ये कोड असून भगवान यांनी या ब्रह्मांडाची जी स्थापना केलेली आहे ती कशी पहा. भ, भगवान या शब्दामध्ये भ म्हणजे भूमी, धरती, जमीन. भ म्हणजे काय? भूमी, धरती किंवा जमीन. ग, ब, घ, ग म्हणजे गगन, आकाश. व म्हणजे वायू किंवा वारा. आ, भ, ग, वा, त्याच्यामध्ये जो आ येतो, आ म्हणजे आग किंवा अग्नी. आणि शेवटी न म्हणजे नीर म्हणजे पाणी. ही पंचतत्व ज्यांना आपण कधी काळी पंचमहाभूत असं संबोधतो, परंतु आपण मनुष्य जन्माला आल्यानंतर आपण एकमेकाचा एवढा द्वेष करतो. बाबांनो, आपण लक्षात घ्या, हे जे पंचतत्व आहेत, पृथ्वी, आकाश, हवा, पाणी आणि आग, यांचं आपसामध्ये कधीही पटत नाही. हे सर्व आपणाला माहीत आहे. पाणी आणि जमीन यांचं कधी पटतंय? नाही पटत. आग आणि पाणी, आगीला पाणी विझवते, पटत नाही. हवा ही सर्वांची आगीला इकडे तिकडे पसरवते. ही जे पंचमहाभूत आहेत ही आपल्या शरीरामध्ये असून या पंचमहाभूतापासून हे आपलं शरीर बनलेलं आहे. हे एकमेकाचे कट्टर विरोधक पंचमहाभूते आपल्या शरीरामध्ये पंचतत्व मिळून आनंदाने आपण जिवंत आहे तोपर्यंत राहतात. मग बाबांनो, आपल्यामध्येच एवढी ईर्ष्या द्वेष का? एक लक्षात ठेवा, एक गंभीर सत्य, आपण सर्वजण या जगामध्ये येत असताना निर्वस्त्र अवस्थेत या जगामध्ये आलेलो आहोत आणि निर्वस्त्र, आपल्या शरीरावर कोणतेही वस्त्र वस्त्र नसताना या जगाचा निरोप घेणार आहोत. आपण जन्माला येते वेळेस अशक्त बालरूपामध्ये, त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये कुठलीही ताकद नसते, अशक्तच जन्माला आलोत आणि वृद्धापकाळानंतर शेवटी अशक्तच होऊन मरणार आहोत. जन्माला येते वेळी आपण कोणतीही संपत्ती घेऊन आलेलो नाहीत.
आणि जातेवेळी पण आपण कोणतीही संपत्ती घेऊन जाणार नाही. आपण फक्त सोबत काय घेऊन जाणार आहेत? जे आपण प्रभूचे बाबा भोले भंडारी, भगवान महाविष्णू नारायण हरिहरांचं जे आपण नाम संकीर्तन केलेले आहे, आपण जे चांगले कर्म केलेले आहेत तेच आपण सोबत घेऊन जाणार आहोत. या व्यतिरिक्त आपण काहीही सोबत घेऊन जाणार नाही. बाबांनो, तुम्ही या जगात आल्यानंतर पहिली आंघोळ सुद्धा तुम्ही स्वतः केलेली नाही आणि शेवटची आंघोळ सुद्धा तुम्ही करू शकणार नाही. बालपणामध्ये आपणाला काही कळत नाही आणि ज्या वेळेला आपण मृत अवस्थेत असणार त्यावेळेला शेवटची जी आपणाला आंघोळ असते ती सुद्धा इतर लोक घालतात. एवढी सत्यता असून सुद्धा आपणाला प्रत्येक जणांना एवढा अहंकार कशासाठी, इतकी द्वेष भावना कशामुळे, इतकी स्वार्थीवरती कशासाठी? या पृथ्वी तलावर आपला जो वेळ आहे तो फार कमी असून आपण माझे यांनी असे केले, माझे यांनी तसे केले या गोष्टीमध्ये न घालविता प्रभूच्या चिंतनामध्ये जितका वेळ आपल्याला घालवता येईल, बाबा भोले भंडारी, भगवान महाविष्णू नारायण जे आपले इष्ट देवी दैवत आहेत अशांच्या चिंतनामध्ये आपला वेळ घालवला पाहिजे. बाबांनो, एक विधीचं विधान आहे. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा विवाह, यांचे लग्न आणि राज्याभिषेक हे दोन्हीही मुहूर्त पाहून केले होते, परंतु त्यांचे वैवाहिक जीवन आणि राज्याभिषेक सफल झाला नाही. त्या बाबतीत वशिष्ठ मुनींना या बाबतीत असे का झाले विचारले असता वशिष्ठ मुनी सांगतात, कह दिया सुनहु भरत भावी प्रबल, बिलकी कहे हो मुनिनाथ लाभानी जीवन मरण, यसापयस विधी हात. वशिष्ठ राजांचे गुरु दशरथ यांनी सरळ हात वर करून सांगितलं, बाबांनो, जे विधीचं विधान आहे त्याला कोणीही टाळू शकत नाही. आपल्या हातामध्ये फक्त प्रभूचं नाम संकीर्तन करणं एवढंच आहे. आपणाला माहीत आहे, भगवान श्रीकृष्ण यांचे आई वडील असून सुद्धा त्यांना बंदी राहावे लागले होते. ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रारब्ध अधीन आहेत. अन्न, मान आणि धन हे तो प्रारब्ध अधीन. तुकाराम महाराज म्हणतात अन्न, मान आणि धन हे प्रारब्ध अधीन आहे, म्हणून आपण विधीचे विधान मोडू शकत नाही. आपल्या हातामध्ये फक्त एवढंच आहे, माझे हाती आहे करावे चिंतन. हे प्रभू, माझ्या हातामध्ये फक्त तुमचे चिंतन करण्या एवढंच आहे, परंतु ते चिंतन करण्याकरता आपण मला कृपा करावी. माझे हाती आहे करावे चिंतन, तुम्ही कृपादान मज द्यावे. तुकाराम महाराज पण असेच सांगतात ना, हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व गोडी. म्हणून आपण सदा सर्वदा प्रभूच्या चिंतनामध्ये आपले जे मन, बुद्धी यांना प्रभुचरणी लीन करून, आपले मन प्रभुचरणी लीन करून आपल्या या जडजीवाचा उद्धार करून घेऊन जीवाचे कल्याण करून घ्यावे. कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. आपल्या जीवनाची जी गाडी आहे ती प्रवासासाठी सुटलेली असून ती कधी थांबणार आहे ते आपणास माहीत नाही. त्यामुळे उद्या करू म्हणण्यापेक्षा जेवढे जमेल त्या पद्धतीने प्रभूचे नाम संकीर्तन करावे, एवढेच फक्त आपल्यासोबत येणार आहे. कोविड काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलेले आहे, अंतकाळी कोणी नाही बा सांगाती. आपले जे कोणी नातेवाईक आहेत ते आपल्यापर्यंत फक्त स्मशानभूमीपर्यंत आहेत आणि तेही आपल्या पाठीमागे येणार आहेत. बाबांनो, आपण ज्या वेळेला अंत्यविधीसाठी सर्व लोक एकत्र जमलेले असतो त्यावेळेला जी कोणी जाणारी व्यक्ती आहे त्यांना आपण आम्ही पण येणार आहोत असाच एक उपदेश करत असतो. परंतु प्रभूचे नाम संकीर्तन करून ज्या वेळेला आपले मन हे भगवत भक्तीकडे वळेल त्यावेळेला आपल्याला या कुठल्याच गोष्टीची भीती वाटणार नाही. आपण हसतमुखाने कोणत्याही प्रसंगाला सामोरे जाण्याची हिंमत नक्कीच आपल्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जसे तुकाराम महाराजांनी आपण ज्याही ठिकाणी आहात त्या ठिकाणी जी काही जप साधना ती करायला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, सुखी तो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्तावडी अनंत आळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. म्हणून आपल्या या जडजीवाचे उद्धार कल्याण करून घेण्यासाठी आपण नक्कीच प्रभूचरणी लीन होऊन बाबा भोले भंडारी यांच्या चरणी नतमस्तक होऊन ओम नमः शिवाय किंवा रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करून आपल्या जीवाचे कल्याण करून घ्या. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.